नमस्कार. आयुष्याला भिडताना भाग 6 या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मी डॉक्टर लतिका भानुशाली. आयुष्याला भिडताना हा एक असा कार्यक्रम आहे की ज्या अंतर्गत आपण जीवनातल्या वेगवेगळ्या पैलूंना, जीवनातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांना स्पर्श करतो, त्यामध्ये भेडसावणाऱ्या ज्या समस्या असतात त्यांच्यावर चर्चा करतो आणि नुसतीच चर्चा करून आपण थांबत नाही, तर या सगळ्या परिस्थितीकडे एक पाहण्याचा नवीन असा दृष्टिकोन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विकसित करतो. आणि यासाठी आपल्याला जे मार्गदर्शन लाभतं ते मार्गदर्शन करणाऱ्या आहेत सुप्रसिद्ध कायदेतज्ञ, आहारतज्ञ, बालमानसशास्त्रतज्ञ, वास्तुविशारद आणि अर्थातच आहारतज्ञ मीनाताई आगरकर गोगटे.
नमस्कार.
मीनाताई, आपलं आयुष्याला भिडताना या कार्यक्रमामध्ये अगदी मनापासून स्वागत.
स्वागत.
मीनाताई या ऑस्ट्रेलियाला राहतात आणि तिथून आज खास भारतामध्ये या कार्यक्रमासाठी ते आलेले आहेत. त्यांचं या वेगवेगळ्या क्षेत्रांमधलं जे ज्ञान आहे ते निश्चितच वाचकांना नेहमीच उपयुक्त ठरतं आणि मार्गदर्शक सुद्धा ठरतं. याआधी त्यांनी आपल्याला वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन केलेलं आहे. उदाहरणार्थ लहान मुलांच्या समस्या असतील किंवा महाविद्यालयाच्या उंबरठ्यावर उभे असणारे विद्यार्थी त्यांच्या आयुष्यातल्या समस्या असतील, लग्न संस्था आहेत त्यांच्या पुढे असलेली आव्हानं, अशा वेगवेगळ्या विषयांना त्यांनी स्पर्श केलेला होता. आजच्या या कार्यक्रमामध्ये एक वेगळाच विषय घेऊन आम्ही दोघीही आपल्यासमोर आलेलो आहोत आणि तो विषय आहे आपलं आरोग्य आणि त्याच्याशी संबंधित अर्थातच आहार. आजच्या या कार्यक्रमाचं शीर्षक आहे आरोग्याची हेळसांड. अर्थातच जाणीवपूर्वक हे शीर्षक आम्ही ठेवलेलं आहे कारण यात एक गृहीतक आहे आणि ते म्हणजे कळत नकळतपणे आपल्या सगळ्यांकडून आरोग्याची हेळसांड ही केलीच जाते. आणि याच संदर्भात आपल्याशी आता संवाद साधत आहेत मीनाताई. नमस्कार पुन्हा एकदा मॅडम.
नमस्कार.
प्रश्न आरोग्याशी संबंधित आहे, त्यामुळे पहिल्यांदा आपण मला वाटतं संतुलित आहाराकडेच गेलो तर ते जास्त बरं होईल. तर मुळात बऱ्याच लोकांकडनं आम्ही आता असं ऐकतो की आम्ही तर बाहेरचं खात नाही, हॉटेलमधलं काही खात नाही आणि तरीही आम्हाला डायबिटीस आहे किंवा अमुक अमुक व्याधींचा त्रास आहे. तर या सगळ्याचा संबंध जर आहाराशी असेल तर संतुलित आहार कसा घ्यावा? म्हणजे मुळात संतुलित आहार म्हणजे काय?
बरं, आता आपण आज ज्या गप्पा मारणार आहोत ना, त्या टेक्स्टबुकच्या गप्पा नाही मारणार आहोत. म्हणजे जर मी संतुलित आहार म्हटलं की लगेच लिस्ट आमच्यासाठी ॲज अ डायटिशियन असते, प्रोटीन कशात, फायबर कशात, विटॅमिन्स कशात. मला हा गोंधळ तुमच्याबरोबर नाही घालायचा आहे. तुम्हाला सहज सोपं कळेल अशा ह्याच्यात किंवा आचरणात आणणं सोपं ठरेल अशा ह्याच्यात आपण संतुलित आहार म्हणजे काय बघूया. संतुलित आहार म्हणजे काय, अगदी सोपं म्हणायचं तर आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने वाढलं गेलेलं ताट हा संतुलित आहार झाला. त्यात ज्या ज्या प्रमाणात ज्या ज्या गोष्टी वाढलेल्या असतात तशा त्या खाणं हा संतुलित आहार झाला. संतुलित आहार आणि चौरस आहार अशा दोन्ही यांनी आपण विचार करू शकतो. एक संतुलित आहार असतो की तो वेळी वेळी त्याचं संतुलन साधता येतं, आणि चौरस आहार असतो ज्याच्यात बेसिक चार गोष्टीचा समावेश हा असतोच. मग बेसिक चार गोष्टी काय असतात तुम्हाला नीटपणे माहिती आहेत, प्रोटीन, कार्ब्स, मिनरल्स, ह्यासारख्या जे चार घटक आहेत, हे चार घटक ज्या आहारात असतात तो चौरस आहार झाला, म्हणून त्याला चौरस.
अगदी
आणि संतुलित आहार हा आपण कमी जास्त जेव्हा खातो पितो तेव्हा त्याचं सतत बॅलन्स करत शिकणं हा आपण संतुलित आहार घेतो. म्हणजे उदाहरणार्थ मी सकाळी निघताना नाश्त्याला अमुक खाऊन गेले, मी बाकीच्या गोष्टी नाही खाल्लेल्या, मग मी जेवताना उरलेल्यातल्या दोन गोष्टी घेतेय, मी 4 वाजतांच्या खाण्यात तिसरी गोष्ट समाविष्ट होईल बघते, आणि रात्री जेवताना दिवसभरात आहारात जी गोष्ट गेलेली नाहीये तिचा समावेश करायचा बघते. म्हणजेच काय करते की मी हे सगळ्या गोष्टी संतुलित करते वेळोवेळी, त्याला संतुलित आहार म्हणता येईल. आता खरं सांगू का, काही काही वेळेला तब्येतीची आपण हेळसांड म्हटलंय तसं तब्येतीचे प्रॉब्लेम्स येतात म्हणून आपल्याला टेन्शन येतं आणि मग आपल्यावरती भरपूर निर्बंध लावले जातात, हे खाऊ नका, ते खाऊ नका, अमुक करू नका, आणि आपण प्रेशर खाली येतो. बघायला गेलं तर हाच आहार तुम्ही लहानपणापासून घेत असता, मग मोठेपणी नेमकी कुठे गाडी चुकते, कुठे रुळावरनं घसरते की जी गोष्ट लहानपणापासून करत आलेलो आहोत ती अचानक बंद करायची वेळ येते. तर आहार खूप सगळ्या जगभरच मी म्हणेन आहार खूप विचित्र घेतला जातो ह्या मताची मी नाहीये. आहार हा हल्ली स्ट्रेस खाली अतिरेकी घेतला जातोय. त्यामुळे आत्ता बिघडल्या जाणाऱ्या तब्येतीचं मूळ कारण कामाच्या चुकीच्या वेळा, अतिरेकी पडलेलं कामाचा ताणतणाव आणि वेळी अवेळी स्ट्रेस घालवायला म्हणून खाणं. म्हणजे काही काहीला मला वेळ जात नाही म्हणून मी तोंडात टाकायला काहीतरी घेते. खूपदा व्यसनांच्या बाबतीत असं होतं, स्ट्रेस आला म्हणून माणसं सिगरेट ओढायला खाली जातात. सो ही जी आत्ता तब्येतीची कंडिशन आहे ती आपल्या कामाशी निगडीत आहे, आपण घेत असलेल्या स्ट्रेसशी आहे आणि चुकीचं ज्या पद्धतीने आयुष्यमान आपण जगतोय आपलं आयुष्य त्याच्याशी निगडीत जास्त आहे. पण सगळा दोष हा आहाराकडे बोट दाखवलं जातं. म्हणजे डायबेटीस झाला, भात बंद, हे बंद, मी आता एक भाकरी खाते आणि त्याखाली तो माणूस एवढा प्रेशर खाली जातो की शेवटी एवढं सगळं आहार संतुलित करूनही डायबेटीसचं औषध घ्यावं लागतंच.
हो, अगदी.
असं नाही होत की मी आहार संतुलित केलाय म्हणून मी औषध घेत नाहीये.
नक्की. हं, हं, हं.
जर आहारामुळे तब्येत बिघडत असेल तर आहार संतुलित केल्यावर आरोग्य सुधारायला पाहिजे. ते न होता औषधोपचार डायबेटीस वगैरे सारख्या ठिकाणी घ्यावे लागतात, बीपीसाठी औषध घ्यावं लागतं आणि वर आहाराचं नियंत्रण येतं. सो आपण सगळ्याला एकदम ब्लेम नको करायला, आपण स्टेप बाय स्टेप विचार करूया की आपली गाडी रुळावरनं कुठे कुठे आणि कसकशी घसरते आणि ती परत जागेवर कशी आणता येईल.
नक्कीच मॅडम, आपण अगदी म्हणालात की सगळाच दोष आहारावर देता येणार नाही. एक जीवन बदल बदल अगदी, अगदी.
राहणीमानावरती भरपूर भार आहे त्याचा.
बदललेली जीवनशैली सुद्धा आपल्याला नजरेआड करून चालणार नाहीये.
अगदी अगदी.
आणि यालाच जोडून मॅडम माझा दुसरा प्रश्न आहे की आपल्याकडे काय झालं की 90च्या नंतर भारतामध्ये प्रचंडच बदल झाले. म्हणजे जागतिकीकरण आपण स्वीकारलं आणि सगळी पाश्चात्य संस्कृती तिच्या खाद्य संस्कृती सकट आपल्या दारात आली. आणि या सगळ्याचा परिणाम काय झाला, भारतीयांच्या खाद्य संस्कृतीवर झाला. याचाही परिणाम आपल्या जीवनावर किंवा आपल्या एकूणच आरोग्यावर होतो आहे का? पारंपरिक शैली कुठेतरी बदलली आणि ज्याची आपल्याला कधी सवयच नव्हती असे पदार्थ आहारामध्ये आलेत, याचा काय परिणाम होतोय?
आपण परत वेगळ्या अँगलने बघूया. हे बोलत असताना आपल्या डोळ्यासमोर पाश्चात्य खाद्य संस्कृती म्हणजे काय, डेफिनेटली तुमच्या पुढे पिझ्झा बर्गर आला असेल.
पिझ्झा, बर्गर. अगदी, अगदी.
पण पिझ्झा बर्गर हा त्यांचा आहारच नाहीये ना.
हां.
त्यामुळे आपलं फास्ट फूड म्हणजे बटाटा वडा, शेव भेळ, पाणीपुरी हे आपण जर दुसऱ्या देशात विकलं आणि त्यांनी ते खाल्लं तर हे नाही ना ते म्हणणं योग्य ठरणार की हा भारताचा आहार आहे म्हणून.
हं. बरोबर.
सो बर्गरनी पिझ्झा हा त्यांचा आहार नाहीये. आपण त्यातले जे चटपटीत खाद्यपदार्थ आहेत किंवा स्नॅक्स म्हणून असलेल्या गोष्टी आहेत त्या मेन कोर्स म्हणून खायला लागलोय आणि तिथे गडबड होतीये.
अच्छा. हां.
त्या पलीकडे वेगळी गडबड काहीही नाहीये.
अच्छा.
त्यामुळे पाश्चात्य खाद्यपदार्थ नाही, आपण उलट त्याच्यापेक्षा चुकीच्या पद्धतीने आपले खाद्यपदार्थ खातोय.
हं, हं.
म्हणजे उदाहरणार्थ नॉनव्हेजचा जर विचार केला तर परदेशात चिकन मटण हे स्टीम केलं जातं, ग्रिल केलं जातं आणि मोजके मसाले त्याच्यावरती शिंपडून ते खाल्लं जातं.
हं, हं.
आपल्या मंडळींना ते डेफिनेटली बेचव वाटणार आहे. आपण तेवढं प्रोटीन खाणार नाही आहोत.
हं.
आपण चिकन मटण केलं की त्याचा पातेलभर रस्सा तयार करणार आहोत आणि त्यात 4-10 तुकडे असणार आहेत.
तेल. तेल. <chuckles> अगदी.
सो आपण डेफिनेटली काय खातो, आपण तेवढं प्रोटीन नाही खात, आपण इतर माल मसाला जास्त खातो ज्याची शरीराला वैयक्तिक आवश्यकता नाही.
जास्त खातो.
म्हणजे मासे खायचे म्हटले तरी आपण स्टीम नाही खात, आपण ग्रिल नाही खात, आपण शॅलो फ्राय करून खातो.
हं, हं. तिथेही पुन्हा तेल ॲड करतो.
तिथेही आपण तेल ऍड करतो आणि त्याच तेलात परत परत तळून त्याची क्वालिटी कमी करतो.
हां. हं.
सो आपण चुकीच्या पद्धतीने आता पदार्थ शिजवायला लागलोय, चुकीच्या वेळेला खायला लागलोय, त्यामुळे प्रॉब्लेम येतोय. कोणत्याही देशाची खाद्य संस्कृती ही मुळात वाईट नाहीच आहे. आता आपण ती मॉडिफाय करत, ट्विस्ट करत, आपल्याला सोयीनी जे काय त्याचं आत्ताचं रूप करतोय ते मात्र नक्की घातक आहे.
नक्कीच, म्हणजे इतके दिवस आपण अक्षरशः आपल्या स्वतःच्या आहारशैलीकडे बोट दाखवण्याच्या ऐवजी आपण सांगत होतो की पाश्चात्य देशातलं अन्न आमच्यासाठी चांगलं नाहीये.
होय.
तुम्ही खूप मोठा हा आम्हाला एक वेगळा पैलू नजरेसमोर आणून दिला मॅडम, की त्यांचं फास्ट फूड आहे हे.
हो, पण ते त्यांचं फास्ट फूड आहे, त्यामुळे मॅडमनी म्हटलं खायला हरकत नाही, सो चालू करो.
<laughs> फास्ट फूड आहे. <laughs>
नाही, नक्की नाही.
असं नाहीये ते. नक्कीच आपल्याला बदललं पाहिजे किंवा याकडे जागरूकपणे आपल्याला पाहिलं पाहिजे. किंबहुना आपल्याच आहारामध्ये ज्या पद्धती आपण आता सध्या वापरतोय त्यात काही बदल करता आलं तर आपल्याला ते करणं शक्य आहे का याचा विचार करूया.
अगदी
मला असं म्हणायचं की गेल्या काही दशकांमध्ये जर एकूणच भारताचा विचार केला तर आपल्याकडे थोड्या आरोग्याच्या गंभीर अशा समस्या झाल्यात.
बरोबर.
म्हणजे करोनाच्या नंतरचा काळ मी म्हणतच नाही, कारण त्याचे जे साईड इफेक्ट आहेत ते आपण सगळे भोगतोच आहोत. पण त्याच्या आधी सुद्धा अगदी सरसकट सगळ्यांकडे डायबेटीस म्हणा किंवा हार्ट अटॅक आणि कॅन्सरचं प्रमाण म्हणा, हे इतकं नव्हतं जे आता तीव्रतेने जाणवायला लागलंय. तर याच्या मागे मग नेमकी काही आहाराशी संदर्भ आहे का पुन्हा तुम्ही म्हणता तसं शैलीशी संबंध येईल, काय म्हणू शकाल?
आपण अगदी ढोबळमानाने म्हटलं तर आहार कितीदा घेतो आपण दिवसातनं, ह्याच्यावरती स्वतःचं स्वतः बारकाईने लक्ष ठेवायचं. माझ्या मते हेल्दी माणूस वाढत असतो त्यावेळेला 4 वेळा आहार पुरेसा आहे त्याला दिवसातनं. आपण 4पेक्षा जास्त वेळा तोंड चालवतो का, हा विचार केला पाहिजे. आपण ठरलेल्या वेळेलाच आहार घेतो का, हा विचाराचा दुसरा भाग येतो. आणि तिसरा भाग, टीव्ही पुढे बसून किंवा हे पानात पडताय आणि खात राहतोय, कुठे थांबायचंय हे कळत नाहीये, म्हणून अतिरेकी आहार घेतोय का गरजेपेक्षा जास्त, ह्या गोष्टी जर नियंत्रणात आणल्या तर बहुतेक आरोग्याच्या समस्या या कंट्रोलमध्ये येतील.
हेच कळत नाहीये.
आता काही काही आजार हे जेनेटिकली तुमच्यापर्यंत येतात येतात पण त्यांनी डोकं वर काढलेलं नसतं. त्यामुळे ज्यांच्या घरात परंपरागत हे आजार आहेत की डायबेटीस आहे, बीपी आहे, अशांनी वयाच्या 40 नंतर स्वतःच्या आहाराकडे अजून जागृतपणे बघायला पाहिजे. कारण का एक गोष्ट नक्की विसरू नका, आपलं शरीर हे देवानी दिलेलं मशीन आहे.
अगदी.
तुमची गाडी जशी 5 वर्षांनी जुनी होणार आहे किंवा तिला वर्षातनं एकदा सर्व्हिसिंग लागणार आहे, तसं आपल्या शरीराला आपण सर्व्हिसिंग देतो का?
नक्कीच.
आपलं शरीर आता जुनं व्हायला लागलं, म्हातारं व्हायला लागलं, म्हणून त्याच्यावरती टाकलेला ताणतणाव आपण कमी करतो का?
त्या शरीराला स्वतःला जगायला मोकळा श्वास घ्यायला थोडा वेळ देतो का? ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या जीवन आणि राहणीमानाशी निगडीत होत आहेत. त्यामुळे डॉक्टरनी मागे आपल्या पराणी लावल्याशिवाय जर आपण चालणार नसलो तर हे चूक आहे. कारण का जुन्या काळात जर तुम्ही बघितलं तर माणसं चालत होती पायी भरपूर, हाताने भरपूर शारीरिक श्रम होतील अशी कामं करत होते.
हं, हं.
सो ते जेवढ्या कॅलरीज घेत होते त्याच्यापेक्षा किंबहुना थोड्या जास्तच कॅलरीज ते व्यय पण करत होते. त्यामुळे शरीर वाढणं, आजार होणं ह्याचं प्रमाण आपोआप कमी होतं. निसर्गाच्या सानिध्यात ते होते. मनाला भुरळ पाडणाऱ्या गोष्टी निसर्गाच्या उधळणीने त्यांच्यापर्यंत येत होत्या. त्यामुळे मनावर असलेले ताणतणाव हे आपोआप कमी होत होते. त्यामुळे सगळ्या गोष्टी ह्या आपल्याकडे आता आपण एकात एक हातात हात घेऊन चाललोय. जसं करोनाचं उदाहरण आहे, तो एवढा स्ट्रेसफुल काळ होता, सगळेजण घरात होते आणि मग वेळ घालवायला काय करायचं म्हणून घरात वेगवेगळे खाद्यपदार्थ बनत होते, व्यायाम शून्य होत होता आणि ते खाल्ले जात होते.
हं, हं. अगदी. हं, हं. आणि फोटो काढून ते <chuckles> हां.
परत काम घरामध्ये बसून करत होतो, त्यामुळे हालचाली रिस्ट्रिक्टेड होत्या. खरं करोनाचा काळ हा चातुर्मास सांभाळल्यासारखा आहाराकडे लक्ष देऊन स्वतःची तब्येत अजून सुदृढ करण्याचा काळ होता.
चालण्याचा काळ होता.
पण आपण त्याच्या वेगळ्या अर्थाने मजा लुटलेली आहे, ती आता कुठेतरी पॉपअप होतीये.
खरंच आहे. अगदी.
सो आता आपल्याला परत त्या सगळ्या गोष्टी रिव्हाइज करायला पाहिजेत. परत एक आपल्या आयुष्याला शिस्त लावायला हवी आहे की आपोआप ह्या समस्या कमी व्हायला लागतील.
आपल्याकडे मॅडम या संदर्भामध्ये म्हणजे तुम्ही आता जे विचार मांडले, ते विचार मांडत असताना मला अचानक भारत हा एक खंडप्राय देश आहे हे तर डोक्यात आलंच आणि या खंडप्राय देशाची खाद्यसंस्कृती सुद्धा खूप वेगळी आहे. आणि आता असं झालंय की पूर्वी दळणवळणाची साधनं नव्हती, त्यामुळे तसं माणसाची मोबिलिटी ज्याला आपण म्हणतो, मुवमेंट म्हणतो, ती कमी होती. त्या त्या प्रदेशात आपली आपली माणसं आपल्या खाद्यसंस्कृतीला चिटकून होती आणि त्यांचं जीवन चाललेलं होतं. आता काय झालेलं आहे, साधनं पण वाढलेली आहेत, त्यामुळे सहज इथली माणसं तिथे म्हणजे जगभरामध्ये जातात तर भारतातल्या भारतात तर सहज शक्य आहे. आणि त्या वेगवेगळ्या प्रांतांची खाद्य संस्कृती आता आपल्याकडे आली. म्हणजे गुजरातचा माणूस सुद्धा सकाळी उठल्यावर नाश्त्याला इडली खातो किंवा आणखीन कुठला नॉर्थचा माणूस असेल तर तो इथले पोहे नाश्त्याला खातो. साधं आपण महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं की कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, तर भात कोकणाचं बेसिक फूड आहे आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजे ज्वारी बाजरी हे त्यांचं बेसिक फूड आहे. त्याच्यामध्ये सरमिसळ झाली तर जेनेटिकली आपल्याकडे जे जीन्स आहेत त्याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का? हेल्दी आहे हे सगळं, कसं बघाल तुमच्याकडे?
मी या सगळ्याकडे खूप हेल्दी म्हणूनच बघेन.
हां.
कारण का आपण जे सुरुवातीला मी म्हटलं की आपण ह्या खोलात नको शिरायला, प्रोटीन, कार्ब्स, हे काय मिळत आहे, कशातनं काय मिळत आहे.
ओके.
पण जर सगळा आहार बघितला तर ओके, कोकणातला माणूस सकाळी भात खात असेल आणि देशावरचा भाकरी खात असेल पण कोकणातला माणूस भाताशिवाय अजिबात काही खात नाही हा काळ मागे पडून भरपूर वर्ष झाली.
अगदी अगदी.
कोकणातनं कितीतरी चाकरमानी इकडे तिकडे फिरलेले आहेत आणि ते जगले, खाल्लं आहे, तिकडची संस्कृती त्यांनी आत्मसात केली आहे, खाद्य संस्कृती. त्यामुळे मुद्दा तुम्ही सकाळी इडली खाता की पोहे खाता हा नाहीये.
हा नाहीच आहे. अच्छा.
तुम्ही 2 बशा भरून पोहे खाता का एक बशी पोहे खाऊनच उठता, 2च इडल्या खाऊन उठता का 5-6 इडल्या खाऊन उठता, एकच कालवलेला छोटा वरण भाताचा घासभर वरण भात खाऊन उठता का थाळा भरून खाल्लेला उठता.
हां. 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 ओके.
तुम्ही इंटेक किती घेता ह्याच्यावरती सूत्र सगळं बदलताय. त्यामुळे हल्लीच व्यायाम करा ही खूप सोपी हे झाली आहे, कारण का तुम्ही व्यायाम करत नाही आहात, तुम्ही कॅलरीज बंद करत नाही आहात आणि तुम्ही कॅलरीजचा इंटेक मात्र वाढवताय आणि मग तो पचवण्याची शरीराची क्षमता आपोआप कमी व्हायला लागली आहे. त्यामुळे कुठचेही पदार्थ खा, तुम्ही कृत्रिम हवा घेताय ना, तुम्ही काश्मीरला न जाता एसीत बसताय, मग तुम्ही काश्मीरला राहता की राहत नाहीचा फरक कुठे पडतो?
अगदी. <chuckles>
तुम्ही कोकणातल्या सारख्या उन्हाळ्यात किती काळ राहता आता? नाही राहत, इव्हन कोकणातली घरं नाही राहते.
हं, हं. कोकणातली घरं नाही राहत. बरोबर आहे.
त्यामुळे मुख्य तिकडची खाद्य संस्कृती हे तिथे जे पिकत होतं ते खाण्याकडे कल होता, ज्यामुळे महागाईचा चटका त्यांना बसत नव्हता. म्हणजे जर माझ्याकडे तांदूळ पिकतोय तर मी तांदूळाचे 10 पदार्थ करून खाते, मी गहू आयात करायला नाही जाते.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे ते आपल्यासाठी स्वयंपूर्ण गावं होती ती, तिथे जे पिकताय ते ते खात होते, म्हणून ती खाद्य संस्कृती निर्माण झाली.
हां.
की जर माझ्याकडे तांदूळ असेल तर मी फक्त भात नाही ना खाणार आहे, मी घावन करणार आहे, मी त्याचे 10 प्रकार करणार आहे, त्यात 10 गोष्टी भरून त्याला सजवणार आहे.
हं, हं. हं. हं.
त्यामुळे ही खाद्य संस्कृती म्हणून डेव्हलप झाली. आणि मुख्य दळणवळणाची एवढी साधनं नसल्यामुळे जिथे जे पिकतं ते खाण्याकडे लोकांचा कल होता.
मला वाटतं या भागामध्ये आपल्याला एक वेगळा दृष्टिकोन मिळाला की सरसकट पाश्चात्यांचं खाणं ते वाईटच आहे आणि त्याच्यामुळे आपली संस्कृती, खाद्य संस्कृती विशेषतः ती बिघडलेली आहे. हा जो आपला दृष्टिकोन होता तो कुठेतरी दूर होण्यास नक्कीच मदत झाली. याशिवाय मीनाताईंनी एक खूप मोठी गोष्ट इथे उल्लेख केलेली आहे किंवा अधोरेखित केलेली आहे आणि ती अशी की खाणं तुमचं कुठलंही असेल तरी किती पोर्शनमध्ये तुम्ही खाताय, तुमचा इंटेक काय आहे, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि त्याबरोबरीने त्या खाल्लेल्या अन्नाला तुम्ही किती प्रमाणात पुन्हा व्यायामाच्या माध्यमातून त्याचा व्यय करता आहात, याही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तर मला वाटतं हा तसा खूप व्यापक विषय आहे, मोठा विषय आहे आणि त्या विषयाच्या आणखीन खोलामध्ये आपल्याला शिरायचंय, आपल्याला जाणून घ्यायचंय की मग दैनंदिन जीवनामध्ये आपला आहार आपण कसा ठेवावा. विशेषतः लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यायाम करणारे खेळाडू असतील त्यांचा आहार असेल, किंवा मोठ्या व्याधीमधून बाहेर पडलेले रुग्ण असतील त्यांचा आहार असेल, या सगळ्यांचा खोलामध्ये विचार पुढच्या भागामध्ये आपण करणारच आहोत. तत्पूर्वी मी आपली रजा घेते आणि या आयुष्याला भिडताना या कार्यक्रमामध्ये आम्ही नेहमीच वेगवेगळे प्रश्न घेऊन वेगवेगळ्या पैलूंना स्पर्श करत तुमच्याशी संवाद साधत असतो, जेणेकरून यातून काही उपयुक्त माहिती तुम्हाला त्यातनं मिळेल आणि जीवनातल्या वेगवेगळ्या गोष्टींकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन विकसित होईल. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमामध्ये मीनाताई तुम्ही आलात, तुमचं खरोखर मनापासून मी स्वागतही करते आणि मी आभार मानते, कारण इतका वेगळा तुम्ही दृष्टिकोन आम्हाला दिलाय की जोपर्यंत आतापर्यंत आम्ही सगळेच चुकीचा दृष्टिकोन घेऊन वावरत होतो. तुम्ही तिथे मला वाटतं तिथे राहत आहात पाश्चात्य देशांमध्ये. हा पाश्चात्य देश नाही म्हणता येणार, ऑस्ट्रेलिया हा पाश्चात्यांकडे नाही येत, तो पूर्वेकडे जातो, पण तरी सुद्धा तो परदेश आहे आणि तिथे राहिल्यामुळे मला वाटतं तुमच्या अनुभवाचं क्षेत्र इतकं विस्तारलेलं आहे की तुम्ही एक ग्लोबल दृष्टिकोनातून सगळ्याच खाद्य संस्कृतीकडे पाहू शकताय. त्यामुळे असाच दृष्टिकोन आम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये हवाय आणि आता आमच्या आहारामध्ये आम्ही कसं वागलं पाहिजे किंवा आता आम्ही पुढे जाताना कोणत्या काळजी घेतल्या पाहिजे त्याविषयी पुन्हा आपण चर्चा करूया. तत्पूर्वी आपली रजा घेते.
नक्कीच.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.